आमच्या गणूला आहे ना मैत्रिणींनो, हे कोण कोण ह्याला गजकर्ण म्हणतं, कोण कोण वल्ला नायटा म्हणतं, कोण कोण काय म्हणतं. गाणं हे किती दुखत होतं रे बाळा, आता बरं झालंय का नाही? तर त्याला आहे ना आम्ही ओडिनील क्रीम लावून आहे ना, इकडं धर ना असं, हो का, ही ही ना त्या क्रीमनी बरं झालं. खपली धरली ह्याने, खपली धरली होती, लय झालतं. हो का, फक्त हो का हे क्रीमने राहिले.
बाळा किती वेळा लावलं? किती वेळा लावलं?
चार पाच वेळा.
चार पाच वेळा लावलं. आणि ही क्रीम लय महाग पण नाही मैत्रिणींनो. ही आहे कुठे हो किंमत दोनशे चौदा रुपयाला. हो का, जर माझ्या ताईसाहेबांना कुणाला खरूज, नायटा, गजकर्ण जर असेल ना, तर ही शुगरची जखम वगैरे असेल ना, तर ह्यानी शुगरची जखम पण बरी होती.
शुगरची जखम.
ओडिनील क्रीम ही कसली जखम असली तर ह्यानी बरी होती. नंबर घ्या, ह्यांचा नंबर देते अठ्ठ्याण्णव तेवीस पंचावन्न पंधरा तेहतीस. तुम्हाला महाराष्ट्रात, भारतात कुठल्याही कानाकोपऱ्यात ही पोच होती, काय अडचण नाही. दोनशे चौदा रुपयाला असती आणि महाराष्ट्रात कुरिअर चार्ज जातो पन्नास रुपये, महाराष्ट्राच्या बाहेर जातो शंभर रुपये ऑल इंडियामध्ये. एकदा वापरून बघा, फरक पडन. लय लय दवाखाना करायची गरज लागणार नाही, लय दवाखाना करायची गरज लागत नाही.
शॅम्पूचं काय?
गजकर्ण गणेशचा दाखवलाय मी तुम्हाला, ते नीट झालाय. आणि अजून एकदा सहाच वेळा लावलंय आणि अजून एकदा तुम्हाला परत ती नीट झाल्यावर परत मी दाखवल.
सहा वेळा लावलं.
काय होतंय नक्की?
हो तर
बटाटा परतलाय का बघ बरं.
असं परतला राहिलेलं पोटात परत.
ते दुसरं लाकडाचं उलताना घे की मला हिला. माझ्या एका हाताने मोबाईल धरला की तवा तव्यातून चपाती मैत्रिणींना इकडं.
अयो, सगळं तेल चालू.
तू ते ही केलंस ग, उलताना खाली हे केलंस. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ मैत्रिणींनो. आणि गॅस बंद कर, बटाटा शिजलाय असा छानपैकी मस्त आमच्या प्रतीक्षाला बटाटा केलाय मी. प्रतीक्षालाच नाही सगळ्यांनाच केलाय. आणि भाजी पण करणार आहे शापा, पण गणेश खात नाही शापा भाजी, म्हणून पहिल्यांदा हा बटाटा. आणि ह्याला मी शेंगदाण्याचा कूट नाही टाकला का, तर शेंगदाण्याचा कूट टाकल्यावर भाजीची चव जाते सगळी, म्हणून तोपर्यंत इकडं माझ्या चपातीचं का नाही व्हिडिओ काढायच्या नादात. मग अशी जर चपाती जळली तर ही अशी अशी ही करायची. लगेच सरांनी हात धुतला आमच्या गणेश सरांनी बी. चेक करायला मसाले आणून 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 कसं पतीने त्या दिवशी ती मिसळपाव करायला हे आणलेली. ह्यातमध्ये काय आहे काय माहिती, मसाला दिसतोय.
मसाला सॉरी,
मसाला दी. आरती केली असती तर का जेवायचंय तुला? धर.
मी पण कॉपी करणार, पण कॉपी करणार टॉप करणार.
हम्म छान झालंय का? तिखट झालंय, मस्त आहे ना? ओके. यावय अर्धा किलोचे दोन तीन भरा, बाकी पावशेरचे आहेत. इकडं माझं पॅकिंग झालं. इकडं लसूण चटणी नाण्यांनी ही भरली तिखटाची, तोपर्यंत ही मिरची पावडर भरली. ही तेज आहे तिखटाची मिरची पावडर आहे मैत्रिणींना. आणि ही धना पावडर भरली. आता ही कमी तिखटाची लसूण चटणी भरतात नाणी. तोपर्यंत ताती ताईंनी काय केलं तिकडं ते दाखवते तुम्हाला. ताईंनी इथं खोबऱ्याचा खिस ह्याच्यासाठी खरकांसाठी, ज्या खरका फोडून ठेवल्यात ना लाडूसाठी, आज आता आम्हाला दिवसभर लाडू करायचं तिथं. तिकडं काजू बदाम हे सगळं आहे, ड्रायफ्रूटचं लाडू सगळं संपल्यात इथं. आणि हे खारका फोडून ठेवलेले आहे. इथं ताईने अजून खोबरं काढून ठेवलंय. आता खोबरं संपलं, संध्याकाळी गुणी आणावं लागेल. किती राहिले? एवढं राहिलंय ना. आम्हाला गुणी किती दिवस जाते हो नानी?
दोन दिवस.
आम्हाला दोन दिवस जाते गुणी खोबऱ्याची. आणि मिरची पावडर ना, मिरची पावडरचा एक नंबर यायला लागलाय आता. <laughs> लय लागते मिरची पावडर बी. तर कुणाला ताईसाहेबांना घ्यायची असेल तर ही मला असा फोटो टाकायचा. धना पावडर पण छान आहे, सगळं छान आहे, हळद पण छान आहे. आमचं सगळं ताजं ताजं मटेरियल बनवतो आम्ही. ही काल बनवून ठेवलं होतं, पण काल लाडूने काय आम्हाला पॅकिंग करायला नव्हतं झालं. मग नाणीला म्हणलेलं बांधून ठेवा कॅरी बॅगमध्ये. आणि ही भरलं, ती बांधून ठेवलेलं असतं, भरलं की लगेचच इथं पॅकिंग करतो आम्ही, जेणेकरून त्यातमध्ये काही जाऊ नाही. शक्यतो नाहीच इथं काय जायला, पण तरी पण. आणि हळद पण मस्त आहे असं द्या.
तरी पण आपण काय
मसाला तर काय बाबा आम्हाला अजून, आम्ही अजून किती एकशे वीस किलो मसाला करून ठेवणार आहे. म्हणजे आम्हाला दसऱ्याच्या टायमाला अजून पंधरा दिवसांनी लाडू बांधायला आम्हाला मोकळं व्हायचं आहे. म्हणून आम्ही ही मिरची पावडर ही जास्त जास्त करतोय, पण ती लगेच संपतीये. अजून एक गठुडा आपण मिरची पावडरचं ही करू. आणि एकशे वीस किलो मसाला केला का नाही की मग आम्ही फक्त लाडू करणार आहे मैत्रिणींनो, फक्त लाडू.
लाडू.
हां, दसऱ्याच्या टायमाला काय सुचत नाही आम्हाला. आज मला उपवास आहे मैत्रिणींनो. मी दोनच उपवास धरते, एक पौर्णिमा धरते म्हणजे रेग्युलरमधला, आणि दर मंगळवार एक धरते. तर आज खिचडी करते. आता हा व्हिडिओ कधी येतोय, उद्या येईन कधी येईन मला नाही माहिती. आता वाजले त्याचे साडेबारा. खिचडी केली आता. आता नानी गेल्यात भगर करायला. नानीला <coughs> नानीला पण उपास आहे, पण नानी काय भगर खिचडी नानी म्हणल्या खाऊ वाटत नाही. ताईंचं काय चाललंय तुम्हाला मी दाखवते. आणि अजून लय काम, लय देवाची नावं घ्यायच्यात. काय झालंय काय माहिती मैत्रिणींना, अगं ह्या दहा पंधरा दिवसात ना मला असं वरमुडकं करायला सवड व्हाय नाही. म्हणजे मी माझ्याच नादात दिवसभर ते ऑर्डरी ऑर्डरी ऑर्डरी, काय झालंय काय माहिती.
<laughs> उजाडतोय कुठं मावळतोय कुठं तीच कळा नाही. असं भारी वाटतं. अरे पण आनंदाने, असं टेन्शन नाही काय नाही. म्हणजे सगळ्या गोष्टीचं टेन्शन नसावं. कामाचं टेन्शन असून द्या, कामाचं टेन्शन उलटं असलेलं लय चांगलं. माणसाला दुसरं उद्योग सुचत नाही. तर म्हणजे मानसिक जे टेन्शन असतं ते माणूस सगळं विसरतं कामात. दोन आपल्याला काम करतो म्हणजे काय उपकार नाही, तर पैसे मिळतात बी. आणि असं टेन्शन नसतात. आम्ही तिघी जणी आहे ना, मी नाणी आणि ताई, आम्हाला दिवसभर काम जातं. आज ही केलंय, उद्या ती करायचं, उद्या ती केलंय, परवा ती करायचं, असं दिवसभर चालतं, दिवसभर चालतं. आता बघा ड्रायफ्रूटचे लाडू काल सगळे संपले. शेंगदाण्याच्या लाडूची मोटर होती ती दिली. आता आज परत ड्रायफ्रूटचे लाडू, खजूर ड्रायफ्रूट लाडू, शेंगदाण्याचे लाडू. नाणींना म्हणलं थोडी मिरची राहिली ती कुठून ठेवायची. असंच आमचं. चला काय चाललंय दाखवते तुम्हाला. ना ती नाणींची नीट करायची चालली होती, पण नाणी भगर करायला गेल्यात. तर इकडं ताईंनी आमच्या असं छान डिंक, काय होतं तूप संपत संपत आलं का नाही की मग डिंकू काय करतो, काळा होतो. होय ताई, आधी घर असा पांढरा शिपत दिसतो, फुगतो, त्याला तूप जास्त लागतं.
त्याचा भुगा भुगा राहिला की खाली
हम्म भुगा राहिला की मग ती फो नंतर न काळा पडतो. इकडं काजू बदाम पण आहेत, बघू शकता. हे अर्धा अर्धा किलो म्हणजे दोन एक किलो आहे, डिंक अर्धा किलो आहे. इकडं ही पण आणले आहे, ही खारीक दोन किलो आणि खोबरं दोन किलो असतं.
ती भाजायचंय.
हां, काजू बदाम पण तुम्हाला दाखवते कसं आहे ते, बघू शकता. क्वालिटी कळते लगेच त्याची कशी आहे ती. जेवायचं नाही, भूक लागली आहे. आता साडेपाच वाजलेले आहेत आणि आमच्या मसाल्याचं दुकानाचं दार बंद झालेलं आहे. <laughs> आणि आज मी सध्या थोडीशी डोकं दुखतंय माझं, लावा की. आणि ताईंनी काहीतरी ताईंचं घरचं सामान संपलेलं दिसतंय, तुम्हाला मी दाखवते हे आल्यावर काय चालवलंय ताईने. पिशवी राहिली आतमध्येच. आणि तिकडं झुबा बसलाय आमचा. आणि माझं ना डोकं असं गाना गाना करतंय, <laughs> गिन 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 करतंय, दुखतंय माझं डोकं जावं. त्याला श्वासा नाही आज वातावरण श्वासा नाही. आमच्या ताईच हळद आणि धना पावडर नाणी दोघी बनवते त्या. आणि हो का चालवली घरी अजून. लय हुशार आहेत आमच्या बाया. <laughs> ताई कशी असते क्वालिटी?
संपली घरी हळद नाही.
आता किती दिवस जाईन ही?
मस्त दिवस जाईल काही मग लय दिवस जाईल, लय दिवस जाईल.
दिवाळी होईल. <laughs> <laughs>
किती लय दिवस जाईल की.
तर हे
दिवाळीला त्यांनी दिलेले मला लय दिवस गेलते, आपल्याला दिले नव्हते.
होय का?
हा ह्या दोघींना मी देते मैत्रिणींना.
हा हा हा.
तुम्ही म्हणता ना आका देते का नाही ग, ह्यांना मी दिवाळीला देते सगळं.
हा, दिवाळीला सगळं असतंय, मसाला बिसाला सगळं, लाडू
<laughs> सगळं देते, मसाला, मिरची पावडर, लाडू, धना पावडर, हळद, सांडगं, लसूण चटणी.
जेवढं आहे तेवढं असत.
<laughs> आता आली दिवाळी जवळ. नाणीची नसन संपली अजून आहे ना हळद आणि ती असन संपली का?
हो.
नाणीची संपली.
हा, लागते.
बाय चहा प्या करा.
नाही, हळद लागते.
ड्रायफ्रूटचे लाडू दाखवा. तर मैत्रिणींना हे दिवसभर आज बनवलेत ना लाडू, ते नाणींनी पावशेर चालवले ते, तर ताईने हळद आणि हे नेलं. आणि कशी क्वालिटी मग? <laughs>
क्वालिटी छान आहे.
आणि आमच्या नानीचं आणि ताईचं काहीतरी ठरलंय दुपारी. <laughs>
काय नाही, दीपावलीला आपण खजूरचे ड्रायफ्रूटचेच लाडू ह्याचे करायचे.
हा, कळीचं लाडू खाण्यापेक्षा तीच खायचं. आणि इकडे भाऊ चालल्यात इथं घरी. आणि तुम्हाला भाऊंची एक गंमत दाखवते. आता ही गाय चालली तर भाऊने लाकूड आणलंय मैत्रिणींनो.
कुठनं लाकूड आणले काय
तर त्याला काय केलं, ते ह्याला बांधलंय, अं, दाव्याला बांधलंय.
पुढं गई.
आणि अं, मस्तपैकी तिला चारली मस्त, हिथंच चारली त्यांनी दिवसभर, काही खाली नव्हतं गेलं रानात. आणि रुबी त्यांच्या मागं मागं गेली, पण कुठं गेली काय माहिती आता ते. लय बेकार आहे या.
नाही, त्यांच्या तिकडे गेली असेल.
नाही, हिथंच गेली ते.
नाही नाही, त्यांच्या तिकडे गेली.
असला रुबाया हाय ना, तिला मारली त्याच्यामुळे तिला कळतंय की तिकडं नको जायला.
हाय. झाडाखाली बसली.